दवाखान्यामध्ये आम्ही हलवणार आहोत. सर्व टीम शासनाचं जेवढं आभार करावं तेवढं कमी आहे. मग कलेक्टर असतील, SP असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकाचे CO असेल, या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल कालपासून माझ्यासोबत अग्निशामक गाडी आणि बोट ही मी स्वतःच त्या गाडीमध्ये जाऊन ठिकठिकाणी, मग येळेगाव असेल, आज मला वाटते की आपण आता देवजना असेल, सावरखेडा असेल, बांगरनगर असेल, अशा अनेक ठिकाणाहून तुम्हाला सांगतो की अनेक लोकांची या ठिकाणी प्राण वाचवलेली आहेत.
दादा, अजून काही 20 शेतकरी अडकल्याची माहिती आहे, त्यांची आता काय हालत आहे आणि ते शेतकरी कसे आहेत?
या ठिकाणी तुम्हाला सांगतो की लगेच गाडीमध्ये बसून देवजना या ठिकाणी 22 लोक अडकलेले आहेत. 9 महिन्याची गरोदर मुलगी त्या ठिकाणी आहे, तिला सुद्धा सुखरूप काढून त्या ठिकाणी दवाखान्यात नेण्याचं काम आम्ही करणार आहोत.
निश्चितच हे होते आमदार संतोष बांगर आणि या डोंगरगाव पुलातील ग्रामस्थ. अवघ्या 4 दिवसाचं बाळ जे आहे ते एका शेताच्या आखाड्यावरती अडकलं होतं आणि या बाळाला.
गाडीतले पैसे दे.